आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. मलकापूर येथे वाहनाच्या सीटखाली सापडले कोटींचे अनधिकृत घबाड, पोलिसात गुन्हा दाखल. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या राज्याध्यक्षपदी आमदार किशोर दराडे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली घोषणा. येवला तालुक्यातील महालखेडे शिवारातील खुनाची उकल, दोन संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. सातपूर येथील मंगल कार्यालयात दागिने चोरी करणारे चोरांना नाशिक गुन्हे शाखा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गाडीवाले दादा तुनी गाडी जरा थांबा, शकुंतला बाई गं या गाण्याने महिलांना घातली भुरळ, लग्नवरातीत थिरकतायत पावले. विठेवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी ईश्वर निकम यांची बिनविरोध निवड. प्रहार दिव्यांग संघटनेच्या पुढाकाराने दिव्यांगांचा पार पडला आंतरजातीय विवाह. नामपूरचा उदयोन्मुख युवा क्रिकेट खेळाडू गुंजन अनिल सावंत याचा नागरी सत्कार व सदिच्छा सोहळा. पोलीस असल्याचे बनावट ओळखपत्र दाखवत महिलेला गंडवणारा भामट्यास चोप देऊन दिले पोलिसांच्या ताब्यात, सटाणा येथील घटना.